6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. या पत्रकार दिनाचे औचित्य साधून आटपाडीमध्ये समाजातील विविध थरातील सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान सोहळ्याचे आयोजन Electronic and Print Media Welfare Association Atpadi यांच्या वतीने करण्यात आले होते. हा कार्यक्रम आटपाडी पंचायत समितीच्या श्रीमंत बाळासाहेब देशमुख सभागृहामध्ये घेण्यात आला होता. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख होते, तर सोबत उपगट विकास अधिकारी सचिन भोसले व आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर राजीव केंद्रे होते. याचसोबत जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, RPIचे राजेंद्र खरात, भाजप युवा मोर्चाचे अनिल पाटील, माजी उपसभापती देशमुख ताई व तालुक्यातील विविध राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी आटपाडी भूषण पुरस्काराने doctor Vinay Patki, doctor Satish Deshmukh, doctor Gajanan More, माजी लोकनियुक्त सरपंच वृषाली पाटील, धावडवाडीचे सरपंच इनुस शेख, सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश साळुंखे, अरविंद चांडवले, आदर्श शिक्षक हैबतराव पाहुणे, बाळासाहेब मोठे, अर्जुन पुजारी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी Electronic and Print Media Welfare असोसिएशनचे सदस्य असलेले प्रशांत देशमुख, हबीब मुल्लानी, अशोक पवार, शिवानंद क्षीरसागर, राजू शेख, लक्ष्मण खटके, मदन जावीर, नंदकुमार विभुते, मोहन पुजारी, अंकुश मुढे, दादासाहेब वाक्षे, तुकाराम गिड्डे, मंजुषा पवार, प्रदीप देशमुख, समाधान जगदाळे, सुशांत गायकवाड, PS Pandhare या पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. आटपाडी तालुक्यामध्ये प्रथमच पत्रकार संघाच्याकडून तालुक्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या नागरिकांच्या सन्मानाचे आयोजन केल्याने तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांनी पत्रकार संघाच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल अभिनंदन केलं आहे.